महापालिकेच्या महात्मा गांधी प्राणी संग्रहालयातील विविध विकास कामांचा शुभारंभ पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला.
सोलापूर महापालिकेच्या महात्मा गांधी प्राणी संग्रहालयात विविध विकास कामांचा शुभारंभ ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. जिल्हा नियोजन समिती तसेच कॉर्पोरेट सामाजिक जबाबदारी अंतर्गत NTPCच्या निधीतून ही कामे हाती घेण्यात आली आहेत. प्राणी संग्रहालयातील विविध प्राण्यांचा अधिवास व निवासस्थाने उभारण्यासाठी 2.79 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून त्यातून काळवीट अधिवास, बिबट्या काल परिसर, सिंह काल परिसर आणि मोरांचे निवासस्थान उभारण्यात येणार आहे. याशिवाय जिल्हा नियोजन समितीच्या पर्यटन स्थळ विकास व मूलभूत सुविधा अनुदानातून 2.95 कोटी रुपयांचा निधी प्राप्त होऊन प्राणी संग्रहालयाच्या पशुवैद्यकीय केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. या कार्यक्रमास आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, नियंत्रण अधिकारी तपन डंके, उपअभियंता अविनाश वाघमारे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश चौगुले, माजी महापौर श्री कांचना यन्नम तसेच इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी प्राणी संग्रहालयात उभारण्यात आलेल्या विविध विकास कामांची सविस्तर माहिती यावेळी दिली.